मित्रांनो, गॅस, अपचन, त्यानंतर अन्ननलिकेमध्ये होणारा त्रास, त्याचबरोबर पोटामध्ये अल्सर आणि त्यानंतर आपल्याला येणारे आंबट ढेकर, हा सगळा त्रास जर तुम्हाला सुद्धा होत असेल तर मग तुम्हाला सुद्धा acidity किंवा मग ॲसिडिटीपासून जो होणारा त्रास आहे तर तो तुम्हाला सुद्धा होऊ शकतो. कारण की सध्या जर पाहायला गेलं तर प्रत्येक घरामध्ये आपल्याला एक किंवा दोन तरी माणूस असा सापडतो की त्याला ॲसिडिटीसारखा त्रास आहे. आणि भारतामध्ये जर पाहायला गेलं तर पंचवीस ते तीस टक्के असे लोक आहे की ज्यांना ॲसिडिटीचा त्रास आहे. पण ही acidity नेमकी का होते, याची होण्यामागची कारणे कोणती कोणती आहे आणि यावरती उपाययोजना कोणत्या कोणत्या आहे, तर हे सगळं आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला क्षणाचा विलंब न करता सुरू करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की acidity नेमकी का होते तर हे समजून घेणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे एक जी गोष्ट आहे तर ती आपण सकाळी झोपेतून उठल्यानंतर काय होतं की आपण रात्रभर झोपेत म्हणजे झोपेला असल्यामुळे सकाळी उठल्यानंतर आपलं पोट हे पूर्णपणे रिकामं असतं. आणि त्यानंतर काय होतं की सकाळी उठल्यानंतर बऱ्याच लोकांना अशी सवय असते की सकाळी उठल्यानंतर लगेच चहा घ्यायला ते सुरुवात करतात, म्हणजे त्यांच्या दिवसाची जी सुरुवात असतं असते तर तीच चहाने चहापासून सुरू होते. आणि मग काय होतं की आपल्या पोटामध्ये जे आपण अन्न खातो किंवा मग आपण जे जेवण केल्यानंतर आपल्या पोटामध्ये जे अन्न गेलेलं असतं तर ते पचवण्यासाठी आपल्या पोटामध्ये एक हायड्रोक्लोरिक नावाचं एक ॲसिड असतं आणि ते ते अन्न पचवण्यासाठी आपल्या शरीरालाही मदत करत असतं. आणि होतं काय, ज्यावेळेस मग आपण सकाळी उठल्यानंतर एक तर चहा घेतो किंवा मग काही ना काही ना बिस्किट्स खाण्याची म्हणजे आवड असते, त्यानंतर काही जण इतर नाश्ता करतात. तर ज्यावेळेस आपण जेवण करतो किंवा मग काही चहा पितो किंवा मग काही गोष्टी समजा इतर नाश्त्यामध्ये जे खातो तर ते सगळं गेल्यानंतर आपल्या पोटामध्ये जेव्हा ते जातं तर त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये किंवा पोटामध्ये ते जे अन्न गेलेलं असतं तर ते ब्रेकडाऊन करून ते जे हायड्रोक्लोरिक ॲसिड आहे तर ते आपल्या त्या अन्नाला पचवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. पण मग या ठिकाणी होतं काय की आपण सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस आपण चहा पितो तर तो थोड्या प्रमाणावरती असतो, म्हणजे आपण तो म्हणजे त्याने आपली जी भूक आहे तर ती पूर्णपणे कव्हर होत नाही. आणि त्यामुळेच काय होतं की चहा पिल्यानंतर आपलं जे शरीर आहे किंवा मग आपलं जे पोट आहे तर ते त्या ठिकाणी ते पचवण्यासाठी ॲसिड तयार करत असतं. आणि ते जे आपल्या पोटामधलं ॲसिड तयार केलेलं असतं तर आपलं म्हणजे पोटामध्ये जे ॲसिड तयार होतं तर ते आपण काही खाल्ल्यानंतर पन्नास एम एल इतकं तयार होतं. आणि मग हे ॲसिड जे आहे तर ते आपण चहा पिलेला आहे किंवा मग सपोज आपण बिस्किट्स खाल्लेले आहे किंवा मग आपण नाश्ता केलेला आहे तर ते काय करतं, ते ॲसिड जे आहे तर ते सगळं त्या आपण जे काही खाल्लेलं पिलेलं आहे तर ते पचवण्यासाठी ते ॲसिड कामाला लागतं. आणि मग या ठिकाणी काय होतं की आपण जो चहा पिलेला आहे तर तो अगदी थोड्या मात्रामध्ये आहे आणि ॲसिड तर हे पन्नास एम एल इतकंच म्हणजे निर्माण झालेलं आहे, म्हणजे ते त्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि मग होतं काय की जर तुमचं तुम्ही ते चहा पिलेला आहे किंवा मग थोड्या प्रमाणावरती जी गोष्ट खाल्लेली आहे तर ते ॲसिड मोठ्या प्रमाणावरती निर्माण होतं. आणि नंतर काय होतं की तुमच्या जे पोटाचा साईडचा जो भाग असतो तर ते ॲसिड काय होतं की म्हणजे ते भाग जो आहे तर तो कुरतडायला चालू करतं. आणि त्यामुळेच काय होतं की समोर जाऊन काही जणांना अल्सरसारखा सुद्धा त्रास त्यामुळे होतो.
तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आहे की जर आपण सकाळी काही खात असेल किंवा पित असेल तर ते थोडं खाण्याऐवजी किंवा पिण्याऐवजी आपण पोट भरून त्या ठिकाणी खाल्लं पाहिजे. मग चहा तर पण चहा तर मी या ठिकाणी सांगेल की आपण चहा कम्प्लिटली टाळला पाहिजे किंवा मग ज्यांना चहा म्हणजे ते सोडू शकत नाही तर त्यांच्यासाठी एक पर्याय आहे की तो म्हणजे की तुम्ही जर नाश्ता करत असाल तर तो तुम्ही पोट भरून करा, म्हणजे अगदी थोड्या कमी मात्रामध्ये तुम्ही तो घेण्यापेक्षा तुम्ही पोट भरून खा आणि त्यानंतर चहा जर तुम्हाला प्यायचाच असेल तर तुम्ही नाश्ता केल्यानंतर त्यावरतून तुम्ही चहा पिऊ शकता. आणि त्यामुळेच हे जर तुम्ही करत असाल तर तुमचा ॲसिडिटीचा त्रास पुढे जाऊन काही प्रमाणामध्ये कमी होऊ शकतो. त्याचबरोबर बऱ्याच वेळेस काय होतं की आपलं जे खाण्याची वेळ आहे तर ती निश्चित नसते. म्हणजे काय होतं की सकाळपासून उठल्यापासून तर ते संध्याकाळपर्यंत बऱ्याच जणांना अशी सवय असते की सकाळी उठल्यापासून ते दिवसभरामध्ये त्यांचे जेवणाची वेळ निश्चित नसते, म्हणजे त्या दिवसभराच्या टायमामध्ये ते काही खाण्याचं ते म्हणजे खात असतात. म्हणजे उदाहरणार्थ सकाळी जर उठला आपण तर दिवसाची सुरुवात ही होते चहापासून, त्यानंतर नाश्ता, त्यानंतर काही जण त्यानंतर काय करतात जेवण, त्यानंतर सपोज काही जण घेतात स्नॅक्स, त्यानंतर बाहेर फिरायला गेले तर त्या ठिकाणीसुद्धा ते काहीतरी खाण्याचा प्रयत्न करतात, त्यानंतर कोणीतरी आग्रह केला म्हणून त्यावेळेलासुद्धा ते खातात. आणि यामुळे काय होतं की तुमचं जे खाण्याची वेळ निश्चित नसल्यामुळे आणि या अनियमित खाल्ल्यामुळे तुमचं जे पोटामध्ये जे होणारं किंवा मग निर्माण होणारं जे ॲसिड आहे तर ते तुम्ही थोडं जरी खाल्लं तरी ते पन्नास एम एल इतकंच तयार होणार असतं. आणि त्यामुळे काय होतं आहे तुमची जी खाण्याची वेळ आहे तर ती नि निश्चित नसल्यामुळे आणि खूप वेळेस काही काही तरी खात राहिल्यामुळे तुमच्या पोटामध्ये काय होतं ॲसिडचे जे निर्माण होणार असतं तर ते खूप मोठ्या प्रमाणावरती होत असतं. आणि त्यामुळे काय होतं की तुमच्या पोटामध्ये ॲसिडची मात्रा ही जास्त मोठ्या प्रमाणावरती वाढत जाते आणि त्यामुळेच तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास होतो. त्यानंतर बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आमच्या छातीमध्ये सतत जळजळ होत असतं किंवा मग आमच्या अन्ननलिकेमध्ये त्रास होत असतो किंवा मग आम्हाला सतत आंबट ढेकर येत असतात. मग हे सगळं कशामुळे होतं तर हे सगळं होतं ॲसिड रिफ्लक्समुळे. कारण की ॲसिड रिफ्लक्स हे कशामुळे होतं तर ज्यावेळेस आपण म्हणजे जे आपलं फूड पाईप असते म्हणजे फूड पाईप असतो, जर आपण जेवण केल्यानंतर जे अन्न आपल्या ज्या फूड पाईपमधून हे जे पोटामध्ये जात असतं तर त्या ठिकाणी काय होतं की एक इसोफेगस नावाचं एक फूड पाईप जो आहे तर त्यामध्ये एक वाल असतं आणि ते जे अन्न आहे किंवा मग आपण जे काही खाल्लेलं आहे तर ते अन्ननलिकेमधून ते इसोफेगस नावाच्या वालमधून आपल्या पोटामध्ये जात असतं. आणि त्यामुळे काय होतं की जे ते जे ॲसिड आहे मग किंवा मग जे acidity होणार आहे, ज्या लोकांना ॲसिडिटीसारखा त्रास आहे तर ते इसोफेगस नावाचा जो वाल आहे तर तो तो थोडा म्हणजे असा कमजोर झाल्यासारखा होतो आणि ते जे आपल्या पोटामध्ये बनलेलं ॲसिड आहे तर ते त्या अन्ननलिकेमधून असं वरती येण्याचा प्रयत्न करतं. आणि त्यामुळेच काय होतं की ते ॲसिड जे आहे तर ते तुम्हाला असं अन्ननलिकेमधून वरती यायला लागलं तर त्यावेळेस आपल्या छातीमध्ये जळजळ किंवा मग आपल्याला आंबट ढेकर येणे किंवा मग पोटामध्ये सुद्धा जळजळ होणे असे आपल्याला या ॲसिड रिफ्लक्समुळे हे त्रास व्हायला लागतात. आता आपण जी पाहिले तर ती acidity होण्याची जी आहे तर ती मुख्य कारणे आहेत आणि त्याचबरोबर ॲसिडिटीवरती काही उपाययोजनासुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर उपाययोजनामध्ये जर पाहिलं तर सर्वात प्रथम जे लोक ज्याचा आधार घेतात तर ते म्हणजे अँटाॲसिड, म्हणजे काही जण इनोसारखे म्हणजे इनो घेतात किंवा मग काही जण अँटाॲसिडसारख्या टॅबलेट घेतात. तर हे जर स पाहायला गेलं तर हे सर प्रामुख्याने काय करतात की आपलं जे ॲसिड आहे तर ते घेतल्यानंतर लगेच काही वेळानंतर ते जे ॲसिड आहे आणि इसोफेगस नावाचं जे म्हणजे वाल आहे तर ते थोडं लूज झाल्यामुळे काय होतं जे ॲसिड आपल्या अन्ननलिकेमधून जे वरती येत असतं तर हे जे आपण इनो किंवा मग अँटाॲसिडसारखे टॅबलेट जे घेतो तर ते आपल्या पोटामध्ये गेल्यानंतर काही आग म्हणजे अवघ्या काही सेकंदामध्येच ते जे फूड पाईपमधून जे वरती येणारं ॲसिड आहे तर ते त्याला त्या ठिकाणी थांबवण्याचं काम करत असतं. पण मग हे जे अँटाॲसिड किंवा मग हे जे इनोसारखे आपण काही उपचार घेतो तर ते म्हणजे टेम्पररी असतात, म्हणजे त्याने तुम्हाला परमनंटली इलाज भेटू शकत नाही. त्यामुळे जर तुम्हाला कायमस्वरूपी जर हा ॲसिडिटीवरती मात करायचा असेल तर तुम्हाला काही जे सांगितलेले जे उपचार आहे तर तेच तुम्हाला या ठिकाणी फॉलो करावे लागेल. आणि acidity जर कमी करायची असेल तर त्यासाठी आपल्याला ज्या काही सांगितलेली उपाययोजना आहे जर तुम्ही त्याचं नियमितपणे आणि काटेकोरपणे जर पालन केले तर तुमची जी झालेली तुम्हाला किंवा मग ॲसिडिटीचा जो त्रास आहे तर तो तुम्हाला पूर्णपणे नाहीसा होऊन जाऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची जेवणाची जी वेळ आहे तर ती तुम्हाला सर्वप्रथम ठरवून घ्यायची आहे. म्हणजे निश्चित करायचं आहे की जर तुम्ही दिवसामध्ये तीन टाईम जर जेवण करत असाल, सकाळ दुपार संध्याकाळ, तर तुम्हाला इथून समोर जे आहे किंवा मग येणाऱ्या पुढच्या ज्या दिवसामध्ये आहे तर तुम्हाला तीच जी वेळ आहे तर ती एक समान ठेवणार ठेवायची आहे. म्हणजे जेणेकरून काय होईल की तुमची जी जेवणाची जी ठराविक वेळ असल्यामुळे तुमचं जे जे पोटामध्ये जे ॲसिड तयार होणार आहे तर ते त्याबरोबर त्याच वेळावरती तयार होईल आणि ते गरजेपेक्षा जास्त तयार होणार नाही. आणि त्यामुळे काय होईल की तुमची जी ठराविक वेळ वेळ निश्चित केल्यामुळे तुम्हाला जो होणारा ॲसिडिटीचा ॲसिडिटीचा जो त्रास आहे तर तो कमी व्हायला लागेल. त्याचबरोबर तुमचं जे तुम्हाला आणि म्हणजे अवे अवेळी जे खाण्याची जी पद्धत आहे किंवा मग जी सवय आहे तर तीसुद्धा तुमची या ठिकाणी कमी होऊन जाईल. म्हणजे तुम्ही जी ठरवलेली वेळ आहे किंवा जेवणाची जी ठरवलेली वेळ आहे त्यामुळे तुम्हाला हा सर्व त्रास जो आहे तर तो कुठेतरी जाऊन कमी व्हायला लागेल. त्यानंतर तुम्ही जे पाणी जे आहे तर ते पाण्यातसुद्धा सर्वात म्हणजे मोठ्या प्रमाणावरती तुम्ही वापर पिण्यामध्ये केला पाहिजे. म्हणजे पाणी जे आहे तर ते मोठ्या प्रमाणावरती तुम्ही पाणी प्यायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला जे सर्व छातीमध्ये जळजळ होणे किंवा मग आंबट ढेकर येणे किंवा मग इतर जो त्रास आहे तर तो पाण्यामुळे सुद्धा तुम्हाला कमी होऊ शकतो. त्यानंतर सकाळी जर उठल्यानंतर तुम्ही जर नारळ पाणी जर घेऊ शकत असाल तर तुम्ही ते सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकता, कारण नारळ पाणीसुद्धा खूप इफेक्टिव्हली ॲसिडिटीवरती म्हणजे किंवा मग acidity कमी करण्यासाठी म्हणजे पूरक मानलं जातं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला ॲसिडिटीचा खूपच जास्त त्रास होत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी थंड दूधसुद्धा घेऊ शकता, कारण की थंड जे दूध आहे तर ते सुद्धा acidity कमी करण्यासाठी प्रभावी मानलं जातं. आणि जर हे सगळं करून हे जर तरी तुम्हाला काही फरक वाटत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही एक काम करू शकता आणि ते म्हणजे गरम पाण्यामध्ये थोडंसं जिरं टाकून ते थोड्या वेळासाठी उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते तुम्ही पिल्यानंतर अवघ्या काही थोड्या वेळामध्येच तुम्हाला आराम मिळायला सुरुवात होईल. आणि हे सर्व झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचं आणि जे की आयुर्वेदामध्ये पण सांगितलेलं आहे आणि ते म्हणजे की जेवण करण्या अगोदर एक तास आणि जेवण झाल्यानंतरसुद्धा एक तास तुम्ही पाणी नाही प्यायला पाहिजे. म्हणजे याचा फायदा तुम्हाला असा होतो की ज्यावेळेस तुम्ही जेवण करता आणि जेवण केल्यानंतर तुमच्या पोटामध्ये जे अन्न गेलेलं आहे तर ते पचवण्यासाठी जे ॲसिड तयार होतं म्हणजे जे हायड्रोक्लोरिक नावाचं ॲसिड तयार होतं तर ते तुमच्या जे अन्न पोटामध्ये गेलेलं आहे तर त्याला ब्रेकडाऊन करून पूर्णपणे पचवण्यासाठी ते कामाला म्हणजे उपयुक्त मानलं जातं. आणि त्यामुळे काय होतं जर तुम्ही जेवण झाल्या झाल्या पाणी जर पित नसाल तर त्यामुळे काय होतं ते ॲसिड जे आहे तर ते पूर्णपणे तुमच्या ते जेवणाला पचवण्याचं त्या ठिकाणी काम करतं. आणि जर तुम्ही लगेच जेवण झाल्यानंतर पाणी जर पित असाल तर त्यामुळे काय होतं, ते ॲसिड जे आहे तर ते त्या ठिकाणी डायल्यूट व्हायला सुरुवात होतं आणि त्यामुळे काय होतं, तुमच्या पोटामध्ये जे अन्न आहे तर ते पाहिजे तसं त्या पद्धतीने पचल्या जात नाही आणि त्यामुळेच तुम्हाला गॅस आणि अपचन इत्यादी सारखे त्रास त्या ठिकाणी व्हायला सुरू होतं. आणि म्हणूनच तुम्ही जर जेवण झाल्यानंतर एक तास पाणी पिण्याचं जर त्या ठिकाणी थांबवलं तर तुम्हाला acidity चा जो त्रास आहे तर तो कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होईल आणि acidity जी आहे तर तीसुद्धा कमी व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होईल आणि त्यानंतर तुम्हाला acidity चा जो त्रास आहे तर तो जास्त प्रमाणावरती होणार नाही. त्यामुळे हे जे सांगितलेलं आहे तर यापैकी तुम्हाला जे जे म्हणजे इफेक्टिव्हली जे वाटन तर त्या ठिकाणी तुम्ही उपाययोजना त्या ठिकाणी करू शकता आणि तुमचा जो acidity चा जो त्रास आहे तर तो सुद्धा तुम्ही कमी करू शकता.